चप्पल बिप्पल तुटली काय?
नाही नाही,
जावा करा कटिंग दाढी काय असेल ती.
तुम्ही काय करता?
मी फिरतो ना गावात.
चालते, पैसे दे ना थोडे.
पैसे अय पैसे बी देतो रे, मी सांगितलं त्याला, जाव.
चालते.
हा हा
आणि होय, थोडं अजून एक शंभर एक रुपये लागत होते.
कशाला?
बेडी काडीला तंबाखू लागत आहेत ना,
अरे काय फुकटेवानी कवर असं
माणसं बघत आहेत बरं का, नीट शब्द वापरा तुम्ही.
याच्यापेक्षा घाण वापरली असते बर का. इकडे या, इकडे या, इकडे. ह्यो माणूस फुकटेवारी कटिंग दाढीचे पैसे मीच द्यायचे, यांच्या तंबाखू दाढीचे सगळ्याचे पैसे मीच द्यायचं. काय आहे नोकर आहे काय?
मग दिलं म्हणजे काय बिघडतंय का सांगा बरं तुम्ही?
सासऱ्याने सा सासऱ्यानी जावायच्या घरात सुद्धा राहायचं नसतं, पाणी सुद्धा प्यायचं नाही, तो खुशाल तिथं राहतोय.
द्या ना काहीतरी. सासरे नाही जावेन काय ठेवून घेतलाय मग मला?
लायकी असेल ना तर घरापर्यंत यायचंच नाही.
नाही नाही, मग इथं माणसात लायकी काढाय आणलंय का मला?
बिन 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 लाजवानी खुशालच पुरीच्या घरी राहतोय कवर मी.
बिनलाजे म्हणताय का मला? हा चौकाडी का इथं?
चौ काय काढायची राहिली? अरे कपडे सुद्धा नाही ठेवाय पाहिजे, कपडे सुद्धा माझे घालून येतोय. अरे काय लाज नाही काय नाही, स्वतःच्या घरी तिकडे राहा ना.
एवढा राग होता तर सांगायचं ना, नसते घातले मी कपडे, मग इथं माणसात काढी का आता?
शंभर वेळा सांगितलं असेल, शंभर वेळा माझ्या वस्तूंना हात लावू नका.
निघून जाईल बरं का हे असं बोलल्यावर मग.
असं शंभर वेळा ऐकलंय मी, मी निघून जातो तिकडे. कुठं तोंड काढा करायचं ते करा.
म्हणजे अ जावई बाबू,
चल जावाय नाही तुमचं काय नाही,
मला कटिंग करायची, दाढी करायची,
ती कर नाही तर राहत असाच.
मग मी बी आता घरी येत नाही मग, जावा
असं तर पोकळ जाम केलं लगेच निघाशील माग.
आता येतच ना बघा मग.
हो
केव्हा आले का?
हा
आणि तात्या नाही आले, एकटे झाले का तुम्ही?
तात्याला दाढी कटिंग करायला वेळ लागन, त्यांनी आता आत्ताच भजे खाल्लेले आहेत.
बरं तुम्हाला वाढू का मग, का तात्यासोबतच करता जेवण?
नाही नाही तात्या आले कटिंग करते, कटिंग केल्यामुळे केसामुळे त्यांना आंघोळ करावं लागेल आता.
बरं वाढू का मग तुम्हाला मग?
मलाच वाढल मग काय, बसू खाली.
बरं बसा ना.
आले जेवते तपलं ती भूक लागन तशी.
हम्म. हम्म.
मी बी खाल्लंय थोडं त्यांच्यात, त्याच्यामुळं
डाळीची भजी खा थोडंसं, काही नाही मग. ते आले त्यांना वाढते मग मी.
हम्म तेवढीच दे आधी.
त्यांना लगेच घेऊनच यायचं ना तुम्ही लगेच, ते कोरं टाइमपास करत बसतील.
काय
अहो त्यांना पण लगेचच घेऊन यायचं होतं तुम्ही.
मग आता काय आम्हाला दोघाला काय काम आहे आता? आता गेम खेळाय तिथं सुद्धा बसाय बसते ते एखाद्या वडाखाली झाडाखाली.
बरं आहे बरं आहे, चांगलं आहे, चांगलं चालू आहे तुमचं.
तू जेवली का? बस ना तुम्ही माझ्यासोबत.
नाही हो, मी आता तात्या आल्यावरच करते जेवण.
म्हणजे भूकच नाही तुला? काय खाल्लंय का?
हम्म. हा.
ते उपास तपास नको करू.
हम्म. उपास नाही आता ना, तुझ्या श्रावणचे चालू तर
मग तुमचं बायकांचं चांगलं आहे, सगळ्यांना राय पाहिजे तसा
मग काय.
तरी एखाद दिवशी.
धरा जाऊ द्या खात.
होय हो.
काय
तात्या काय अजून दिसेना कुठं? हो दिवस मावळला तरी येईना ते.
येते की? हा राव, सकाळी गेलेली ती.
हा ना, अजून कसे आली नाही?
आता
आता काय करायचं?
आता गावात काय काय विचारू भाऊ, कोणाला विचारू? त्यांच्याकडे मोबाईल असतात, त्यांना फोन केला असता, मोबाईल बी नाही. मला म्हणले मी कोणाच्या बी गाडीला हात करून येतो, नाही तर येतो माझ्या पद्धतीने, तुम्ही वेंदात जा म्हणले मला.
अहो पण अजून आले नाही ते, एवढ्या टाइम यायला पाहिजे होतं त्यांनी.
मी एक काम करतो, मी गावात चक्कर आणून येतो.
हा बरं तसं करा आणि त्यांना बघून या बरं, आणि असं तर घरी घेऊन या.
हा हा हा
तुम्ही ना उगाच त्यांना सोडून आले.
जाऊन तू नको काळजी करू, येते ना ती.
बरं ठीक आहे, बरं या जाऊन लवकर.
का तू ये, तू नको, मीच येतो जाऊन. गावात काय आहे?
ठीक आहे जा तुम्ही.
जा जा, असंच जा तुम्ही. तुम्ही ते सकाळचा माणूस कुठे आहे? नाही की एक जाडा माणूस पाहिला का?
बापू
बोला.
इकडे ना थोडं,
का हो?
ती वडापाव पाहिजे होता.
पार्सल न्यायचं काय खायचं इथं?
नाही, इथंच खायचं आहे,
बसा.
पण पैसे नाही बरं का माझ्याकडे.
पैसे नाही?
नाही
ही तर काय पद्धत आहे, शर्ट पॅन्ट ही? हा एखादा गरीब तरी, आता गरीब असं ठीक आहे हो. हा एवढा दणदाकट पाणी चांगला चांगल्या घरचं आहे ना, प- पैसे नाही म्हणतो.
अहो, आहे मस्कर आहे, पण आता आता काय सांगायचं तुम्हाला, लय अडचणी. अ, एखादा दिला तरी चालेल मला.
गरिबांना सुद्धा देत नाही आणि तू तर चांगला आहे, तुला देणार नाही हो, अजिबात नाही जमा.
अहो आ- ऐका ना.
नाही नाही नाही, तिकडे हो, चल पलीकडे सर.
अ, अ, तु- तुम्ही सांगा, काम करेन मी एखादं, तुम्ही सांगितलं तर.
अजिबात. काय काम करणार तू?
अ, तुम्ही सांगा काय करायचं ती.
टेबल पुसणार का?
अ, हा पुसतो पुसतो.
एकच वडापाव देणार.
अ, चालन चालन.
आधी टेबल पुसणार का वडापाव खाणार?
अ, आधी टेबल पुसून घेतो सगळं.
आधी टेबल पुस, भरोसा नाही तुझा. आधी टेबल पुस आणि नंतर वडापाव देईन. पाणी टाक त्याच्यावर, पाणी पाणी टाक, पाणी टाक. चांगलं साफ कर. पलीकडे राहिलं बघ तिकडे, तो कोपरा बघ पलीकडचा. धर.
अ, बाप्पू अं, मी काय म्हणतो, मला रोज अ, देता ना का वडापाव?
बोल ना.
मी सगळं काम करीन चाललं.
भांडी घासावं लागते, टेबल पुसावं लागेल, हॉटेलमधली साफसफाई करावं लागेल. आणि सकाळी नऊला यायचं, आठ नऊ वाजेपर्यंत थांबायचं, जमन का?
चालतंय की.
आणि फक्त खाण्यावर या, पैसे मिळणार नाही तुला.
चालतंय.
हा
आणि ब- ब- झोपायची सोय होईन का इथं कुठं?
मंदिर आहे ना, मारुतीचं मंदिर आहे.
चालतंय, झोपतो तिथं मग.
मारुतीच्या मंदिरात झोपायचं आणि सकाळी नऊला मी यायच्या अगोदर इकडे साफसफाई झाली पाहिजे.
चालतंय चालतंय.
हा वडापाव एक दोन एकच मिळन.
हा ब- च-
हा हा या, आणि नऊला उद्या.
चालतंय, येऊ का मग? हा हा.
चालतंय, या.
अण्णा, मका बिका पेरली का नाही? किती? दोन एकर. पाय हा औषध बिवषध काही आहे का? काय रोग बीग असं होय. बर, बोला की.
पाहुणे, ए, इथं जेवायची सोय आहे का हो काय?
आता जेवायला आता तुम्हाला बरं का, आता इथं अखंड हरिनाम सप्ताह चाललाय, मग तुम्ही असं करा, तिथं जाऊन जेवा तुम्ही आता. हा सप्त्यात जेवा आता मग.
अ, कुठं?
हे काय इथं ब भैरवनाथाच्या खाल्ला कोण जेवा मंडप आहे, तिथं जाऊन जेवा.
चालतंय चालतंय.
हो, या या या.
तात्याला आता किती दिवस झाले ना?
हा ना हो, अहो सात दिवस झाले तसे तात्या नाही घरात. सगळ्यांना विचारून झाले, बोलून झाले. कुठे गेले असतील बरं?
आता मला तरी काय माहिती, आता मनाने यायला पाहिजे होतं आतापर्यंत. बरं सांगितलं असतं, नुसतं एक फोन जरी झाला असता ना, मी कोणासोबत आलोय, मी बाहेर पडलोय, काहीच माहिती नाही.
कुठे गेले काय माहिती तात्या. मी काय म्हणते, आपण एकदा गावात बघून यायचं का?
गावात नाही, सगळीकडे बघू आपण, असं हाताहात धरून बसून काय बाग कळणार आहे आपल्याला.
खरे चला लगेचच निघू आपण.
बरोबर, तू गर वगैरे लाव, मी शर्ट घालतो दुसरं, आपण बघायला जाऊ.
बरं चला.
मावशी, एक जाड माणूस पाहिला का हो?
हा इथं झोपत होते, पण दोन तीन दिवस झाले ते गायब आहे, इकडे आलेच नाही दोन तीन दिवसापासून.
इथं होते का?
हा इथंच झोपायचे ते समोर.
इथंच असतील कुठे, बस बरं बघू.
चला बरं बघू पटकन.
परत दिसले सांगा फक्त, तुम्हाला घरचे बघत होते म्हणून.
कुठे गेले असतील बाई तात्या?
कुठं दिसणार
कुठे गेले असतील?
आता, इकडून इकडून बघू आपण. आता गावात तर काय राहिलेलं नाही. माझं काय म्हणणं आहे, आता तात्या काय सापडणार बरं का.
मग आता
आपण सगळ्या पाहुण्या रवळ्याला फोन करू, कुठं गेलेत का, नाही तर मग पोलीस कंप्लेंट देऊ. आता सात दिवस होत आलेत म्हणायचं, त्याशिवाय सापडायचं नाही ना. मी उद्या सकाळ सकाळ जातो, मिसिंग कंप्लेंट द्यावं लागेल ना.
मग आता काय चालेल.
आपल्याला तर सापडायचं नाही, आपल्याला वाटतं पाहुण्या रावळ्याकडे गेले असते, येते रुसले असते तर बस. आता अंधार पडत आलाय, अंधार पडायला लागला.
हो तिकडे बघा, तात्या आहे वाटतं.
काय हा की
तात्या चला चला तिकडे.
तात्या, तात्या, अहो कुठे गेले होते तुम्ही? आम्ही किती शोधलो तुम्हाला.
तात्या काय झालं, तुम्ही असे नाराज आहेत का? हा तुम्ही किती दिवस झालं ती कटिंग दाढी करायला गेल्यापासून ते दिसले नाही, तर आम्ही किती कॉन्टॅक्ट केले, पाहुण्या रावळ्यांना फोन केले, काय झालं?
नाही जावई बापू, अहो तुमच्या दारात तरी कवर थांबायचं मी, माझंच चुकलं. अहो लोक पोरीच्या दारात पाणी सुद्धा पियत नाही आणि मी घर कोंबड्यावानी तुमच्या घरात बसून राहिलो. माझ्यामुळे तुम्हाला नाही नाही ते त्रास झाला, तुमची नोकरी बी गेली.
आता तात्या एवढं मनाला लावून घ्यायसारखं नाही. तुम्ही राहिले कुठं, खाल्लं काय, सात सात दिवस तुम्ही इथं नाही आमच्यापाशी, काय केलं मला तरी सांगा. हा
एका टपरीवर कामाला होतो
काय
आणि गावच्या सप्त्यात जेवण केले बी.
तात्या काय गरज होती? होतं ना आपलं घर, यायचं होतं ना आपल्या घरी.
नाही पुरी, तुमचा संसार आता सुखाने राहू द्या. आमचं काय वाळलेलं पाणी. जावा तुम्ही.
असं कसं तात्या, तुम्ही आमच्या घरी, आमच्यावर घरी चला.
नाही तात्या.
असं असं नका करू, तुम्ही घरी चला. इथं असं रस्त्यावर फिरणार, कुठं भाण्या भाण्या फिरणार, आम्ही कुठं शोधणार तुम्हाला?
अहो नको जावई बापू, अहो तुम्हाला बी तुमचं खाजगी आयुष्य जगायला पाहिजे का नाही?
मस्त खरंय, पण याचा अर्थ तुम्ही असं वाऱ्यावर सोडून आम्ही आमच्या जगण्याला काय किंमत आहे त्या? तात्या आत्ता कळलं, माझंच चुकलं तात्या. मी तुम्हाला ते कटिंग करायला गेलं नाही नाही ते बोललो, तुम्ही त्या दिवसापासूनच नाही आलेली, याचा अर्थ आत्ताशी लक्षात येते. मला लय हुरहुर लागली घरी कुठं पण तुम्ही आठवायचे. तात्या सॉरी, चुकलं माझ्याकडून.
अहो पाहुणं, अहो
नाही तुम्हाला घरी यावं लागेल तरच मी पाय तुमचा सोडीन.
हा तात्या, आणि तसे पण तुम्हाला मी सोडून कोण आहे हो? तुम्ही कुठं जाण?
आम्हाला वडील वडीलधारे तुम्हीच येत, हसत खेळत तुम्ही आमच्याशी मित्रासारखे राहिले, मग मी कस काय तुम्हाला सोडून जाईन आता?
हा तात्या बघा, खरंच आम्ही पाय पडतो, चला तुम्ही आपापल्या घरी.
तुम्ही घरी आले तरच आम्ही इथून हलणार.
बरं उठा,
येणार ना तुम्ही?
येतो. मला बी माझी पोरं वाऱ्यावर नाही सोडायची आणि काय नाही आपली म्हणूनच बोला त्यात. आजपासून तुमच्या बोलण्याचा बी राग नाही मानायचो मी.
मला नोकरी लागन नाही लागन, आपल्याकडे शेती आपण ती करू. मला तुम्ही क्रिकेटची गेम शिकवली ती किती मिस करतोय मी. हा बघा आता कसं हसू आलं.
बरं चला आता.
चल.
बरं चला तात्या घरी.